आपल्या घरात, दुकान, व्यवसायाच्या ठिकाणी असलेली नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी? तर त्यासाठी एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे आणि या ग्लासमध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. हे पाणी घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे आणि ती वस्तू म्हणजे एक लिंबू आपल्याला घ्यायचा आहे आणि हा लिंबू नवीन फ्रेश असावा, काळवंडलेला असा लिंबू आपल्याला घ्यायचा नाही. आणि हा उपाय आपल्याला आठवड्यातील शनिवारी करायचा असतो. शनिवारच्या दिवशी पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये एक नवीन लिंबू आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर हा पाण्याने भरलेला ग्लास आपल्याला आपल्या घराच्या हॉलमध्ये ठेवायचा आहे. पाण्यामध्ये लिंबू टाकल्यानंतर जर लिंबू बुडाशी गेला आणि दिवसभर तो बुडातच राहिला तर तुमच्या घरामध्ये नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा आहे. पण लिंबू हळूहळू वर आला तर नकारात्मक ऊर्जा निघून गेलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. तर हा लिंबू जो आहे तो बुडाशीच राहिला तर तुम्हाला ताबडतोब तो शनिवारी बाहेर फेकून द्यायचा आहे आणि जर तो वरती तरंगत असेल तर पुढच्या शनिवारपर्यंत तो पाण्यामध्ये ठेवायचा आणि त्यानंतर शनिवारी नवीन लिंबू टाकून तुम्हाला परत हा उपाय करायचा आहे.